पहा, दहा ऑक्टोबरपासून या नागरिकांना मिळणार आहे मोफत राशन आणि काही नागरिकांना भेटणार आहेत ह्या अकरा वस्तू मोफत. मित्रांनो, कोणत्या नागरिकांना जे आहे ते कोणत्या रेशनकार्ड धारकांना या अकरा वस्तू मोफत भेटणार आहेत आणि कोणकोणत्या रेशन धारकाचं जे आहे ते रेशन जे आहे ते बंद होणार आहे आणि कोणकोणत्या रेशन धारकांना ही जी आहे ते के वाय सी करावं लागणार आहे, संपूर्ण ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तुम्हाला जर ह्या अकरा वस्तूंचा जर या ठिकाणी लाभ घ्यायचा असेल, तुम्ही जर रेशनकार्ड धारक असाल आणि तुम्हाला तुमच्याकडे जर पिवळं रेशनकार्ड असेल आणि तुम्हाला ह्या अकरा वस्तूंचा जो लाभ घ्यायचा असेल फ्रीमध्ये, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि ज्या की ज्यांनी के वाय सी केली नाही त्यांनी त्यांना पण के वाय सी करणं गरजेचं आहे, कारण का त्यांचं रेशनकार्ड जे आहे ते बंद होऊ शकतं. रेशनकार्ड जर बंद झालं तुम्हाला रेशनकार्ड भेटणार नाही, रेशन भेटणार आहे आणि काही वस्तू भेटणार आहेत आणि पैसेसुद्धा भेटणार नाही आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्या रेशनकार्ड धारक आहेत त्यांना रेशन भेटण्यासाठी किंवा त्यांना जे काही फ्रीमध्ये ज्या अकरा वस्तू भेटणार आहेत त्या भेटण्यासाठी आणि ज्यांना काही पैसे भेटणार आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी हे के वाय सी करणं मग तेवढीच गरजेचं आहे. कारण का रेशन जर तुम्ही रेशन तुमचं बंद झालं तर तुम्हाला रेशनकार्ड जर बंद झालं तिथून पुढे तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि धान्यसुद्धा भेटणार नाही आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. खालच्या व्हिडिओच्या खाली जे लाल कलरचं बटन दिसतं सबस्क्राईब करायचं ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. पहा, महाराष्ट्र राज्यात गेल्या काही वर्षापासून एक एक जी आहे महत्त्वाकांक्षी योजना आहे ती म्हणजे तिचे नाव आहे आनंदाचा शिधा. या आनंदाच्या शिधाच्या योजनेमध्ये मुख्य उद्देश आहे राज्यातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वस्त दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देणे. परंतु या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक अडचणी येत असल्याने या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर बातमी पाहणार आहोत. कारण या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय काय आहेत पहा. तर आनंदाचा शिधा या ही योजना जी आहे ते महाराष्ट्र सरकारने वतीने सुरू करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाकांक्षी कल्याणकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना केवळ शंभर रुपयामध्ये पाच महत्त्वाकांक्षी जीवनावश्यक वस्तू मिळतात. ही योजना मुख्यतः तीन प्रकारच्या शिधापत्रिका धारकांसाठी लागू केली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही रेशनकार्ड लाभार्थी आहेत त्यामध्ये ती तीन प्रकारचे रेशनकार्ड धारक आहेत. त्यामध्ये या ठिकाणी पहा, अंत्योदय जे काय कुटुंब आहे ते एक, त्यानंतर प्राधान्य कुटुंब, त्यानंतर जे आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन नंबरचं आहे ते पात्र केसरी शिधापत्रक धारक, असे तीन प्रकारचे जे आहे ते या ठिकाणी दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, या ठिकाणी पहा, या योजनेमुळे लाखो कुटुंबांना दैनंदिन जीवनात आर्थिक दिलासा मिळत आहे. त्यांना त्यांना अत्यावश्यक वस्तू जे आहे ते कमी किमतीत उपलब्ध होत आहेत. त्यामुळे जे आहे ते आपल्याला ते रेशनकार्ड धारकांना अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला माहिती भेटणार आहे. जे काय रेशनकार्ड धारक आहे त्यांना नाव वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल त्यांनी पण कमेंट करा. आणि ज्यांना या ठिकाणी या त्या ऑक्टोबरपर्यंत जे काही या ठिकाणी फ्री रेशन पाहिजे असेल किंवा जे काय आनंदाचा शिधा आहे ते पण या ठिकाणी भेटणार आहे. पण संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पहा योजनेचा प्रभाव, योजनेच्या प्रभावामध्ये काय काय दिलं आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जे आहे ते आनंदाचा शिधा योजना सुरू झाल्यापासून ती अत्यंत लोकप्रिय झाली आहे. याचे मुख्य कारण जे आहे म्हणजे या योजनेमुळे सामान्य नागरिकांना मिळणारा थेट लाभ आणि शंभर रुपयामध्ये पाच महत्त्वाच्या वस्तू मिळणे जे आहे ते अनेकां अनेक कुटुंबासाठी वरदान ठरले आहे. विशेष म्हणजे महागाईच्या या काळात जेव जेव्हा अन्नधान्य इतर गृहोपयोगी वस्तूंचा स किंमत सतत वाढत आहेत तेव्हा ही योजना जी आहे ती एक मोठी दिलासादायक ठरली आहे. कारण काय या ठिकाणी तुम्हाला सांगतो, गोडतेल एकदम महागाईचं आहे. त्यानंतर हरभरा डाळ असेल, ज्या काही वस्तू भेटतात आनंद शिद्यामध्ये त्या संपूर्ण जे आहे ते या ठिकाणी महागाईच्या काळामध्ये गरिबीला घेणं परवडत नाही, त्यांच्याकडे पैसा उपलब्ध नसतो किंवा त्यांच्याकडे पैशाची तुटपुंजी कमी असते. त्यामुळे ज्यांना ही जे व वरदान ठरलेले आहे ती म्हणजे आनंदाचा शिधा जी योजना आहे शंभर रुपयामध्ये पाच वस्तू ही अत्यंत गरिबासाठी परवडणारी योजना आहे. त्यामुळे ही गरिबाची पसंतीची योजना आहे. त्यामुळं सणासुदीच्या काळामध्ये हे जे काही आनंदाचा शिधा आहे त्यासाठी जे आनंदाचा शिधा जे आहे ते सणासुदीच्या काळामध्ये त्यांना अत्यंत उपयुक्त ठरतो. त्यामुळे जे आहे ती पसंतीची गरिबीची पसंतीची ही योजना या ठिकाणी आहे. तर कोणकोणत्या लाभार्थ्यांना ही योजना भेटते त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, त्यानंतर पहा या ठिकाणी पहा मित्रांनो योजनेच्या अंमलबजावणीची अंमलबजावणीत अडीअडचण. तर काय आहे, मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत काही महत्त्वाच्या अडचणी समोर येत आहेत. तर त्या ठिकाणी पहा, पहिल्यांदा या ठिकाणी पहा जे काय खाली दिलेलं आहे वितरणातील विलंब. सरकारने अनेकदा जे आहे ते अनेकदा आनंद शिधा वाटण्याच्या तारखेची घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात ती वेळेवर पोहोचत पोहोचतच नाही. उदाहरणार्थ गणपती उत्सवाच्या आधी शिधा वाटप करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु गणेश उत्सवाच्या संपूर्ण अनेक ठिकाणी जे आहे ते शिधा पोहोचलेला नव्हता. तर अशा प्रकारे काही अडच अडीअडचणी असल्यामुळं जे आहे ते त्यांना जे काही रेशन कार्ड लाभार्थी आहेत त्यांनी सरकारने अनेकदा या ठिकाणी शिधा आनंद शिधा वाटपाच्या तारखेची घोषणा केली, अनाउन्समेंट केलं की ह्या ह्या तारखेला आनंद शिधा वाटला जाणार आहे, परंतु जे काही रेशन कार्ड धारक आहेत त्यांच्यापर्यंत अद्यापही हे रेश आनंद शिधा आहे ते पोहोचलेला नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अपुरा पुरवठा, अपुरा पुरवठा या ठिकाणी काय दिलेला आहे पहा. तर या ठिकाणी असं दिलेलं आहे की अपुरा पुरवठा, तर काही जिल्ह्यामध्ये आनंद शिधा योजनेतील सर्व वस्तू पुरेशा प्रमाणात पोहोचत नाही आहेत. तर उदाहरणार्थ काही ठिकाणी केवळ साठ टक्के वस्तू पोहोचल्या आहेत, तर काही टक्के काही जिल्ह्यामध्ये चाळीस टक्के वस्तूंचा अजूनही पुरवठा झालेला नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली पाहू शकता तुम्ही पहा, आपण खाली बघूयात. खाली जे आहे त्या ठिकाणी ठेकेदाराच्या कामगिरीची प्रश्नचिन्ह. तर या ठिकाणी पहा पुरवठादार ठेकेदाराच्या कामगिरीबद्दल अनेक प्रश्न या ठिकाणी भरपूर प्रश्न आहेत. त्यानंतर उपस्थित होत आहेत. उदाहरणार्थ काही जिल्ह्यामध्ये साखरेचा प पुरवठा जो आहे ते वेळेत झालेला नाही आहे. त्यानंतर नियोजनातील त्रुटी, सणासुदीच्या सणासुदीच्या काळामध्ये शिधा वाटप करण्याचे नियोजन असते, परंतु अनेकदा ते यशस्वी होत नाही. गणपती उत्सव, नवरात्र, दसरा अशा महत्त्वाच्या सणाच्या वेळी शिधा वाटपांना विलंब होतो. त्यानंतर या ठिकाणी पहा लाभार्थ्याची प्रतिक्रिया काय आहेत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पहा या सर्व परिस्थितीमुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. अनेकदा लाभार्थी म्हणतात की सरकारने केवळ घोषणा करते प्रत्यक्ष, परंतु प्रत्यक्षात लाभ मिळत नाही. अनेक विशेष सणासुदीच्या काळात जेव्हा अतिरिक्त खर्चाची गरज असते तेव्हा आनंद शिधा न मिळाल्याने त्यांना अडीअडचणी वाढत आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला जर सांगू शकतो या ठिकाणी पहा लाभार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. जे काय आनंदाचा शिधा आहे त्याबाबत या ठिकाणी जे आहे ते लाभार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर प्रश्न या ठिकाणी उद्भव असं या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर पहा नंबर एकला दिला आहे आनंदाचा शिधा नेमका कधी भेटणार. त्यानंतर सरकारने दिलेले आश्वासनाचे पूर्ण होणार का, सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण होणार का. त्यानंतर तीन नंबर पॉईंट काय आहे, या योजनेची अंमलबजावणी अंमलबजावणीची सुधारण्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत आहे ते अशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये अशा अनेक प्रश्न या ठिकाणी जे आहे ते लाभार्थ्यांच्या मनात उद्भवत आहेत. सरकारची भूमिका आणि स्पष्टीकरण. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सरकारची भूमिका आणि स्पष्टीकरण. त्या ठिकाणी पहा, जे काही महाराष्ट्र सरकार आहे तर महाराष्ट्र सरकार या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रयत्नशील असल्याने सांगत आहे. त्यानंतर पुरवठा विभागाचे अधिकारी म्हणतात की लवकरच अन्नाचा शिधा वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार दसऱ्याच्या आधी सर्व पात्र लाभार्थ्यांना अन्नाचा शिधा मिळेल अशी खात्री देण्यात आली आहे. त्यानंतर पहा, सरकारने या योजनेसाठी अंमलबजावणी अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणी दखल घेत असून त्यावर मात करण्याची पुढील उपाययोजना सुचवल्या आहेत. कारण हे रेशन कार्ड रेशन कार्ड धारकांसाठी मोठी अपडेट होती. जर जे जे काही ला रेशन कार्ड लाभार्थी आहेत त्यांना ही माहिती कशी वाटली, नक्कीच आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटत पुढच्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.